2019च्या मोदी लाटेत लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा पुऱ्या Maharashtra तून सुपडा साफ झाला. फक्त एकाच जागेवर या भल्या मोठ्या पक्षाला नाममात्र विजय मिळाला. काँग्रेसमधला हा कोणी मातब्बर खासदार नव्हता, तर ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आलेल्या बाळू धानोरकर यांनी पहिल्यांदाच खासदारकी मिळवत हा पराक्रम केला होता. सलग 3 टर्म निवडून येणाऱ्या आणि तत्कालीन केंद्रीय गृहराज्यमंत्री पदावर असणाऱ्या Hansraj Ahir या मातब्बर भाजप नेत्याला त्यांनी आसमान दाखवलं होतं. मात्र धानोरकरांचं अकाली निधन झालं आणि मतदारसंघातील काँग्रेसच्या पायाखालची वाळू सरकली. लोकसभेला एक वर्ष बाकी असतानाही Chandrapur ची पोटनिवडणूक काही झाली नाही. Maharashtra तील सर्वात जास्त जिव्हारी लागलेल्या या Chandrapur च्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी भाजप आणि आपली उरली सुरली धानोरकरांच्या प्रयत्नांनी 2019ची एकमेव जागा पुन्हा कायम ठेवण्यासाठी Congress आता पेटून उठलेत. भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांपासून ते स्थानिक पदाधिकाऱ्यांपर्यंत आणि कार्यकर्त्यांनाही मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढलेला असताना दुसरीकडे अंतर्गत बंडाळीनं पोखरून गेलेली Congress आतून मात्र थंड पडलीय. त्यामुळे Chandrapur च्या जागेला Congress इतकं लाईटली का घेतंय? MahaVikasAghadi आणि युतीकडून या जागेवर संभाव्य उमेदवार कोण पाहायला मिळतील आणि 2019च्या निवडणुकीत निर्णायक ठरलेल्या वंचितच्या या टर्मला नेमका काय रोल असेल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी दृशिका आणि तुम्ही बघतायत hello Maharashtra. Maharashtra च्या एका टोकाला असणारा आणि कुणबी बहुल मतदारसंघ म्हणजे Chandrapur Wani Arni होय. आता हे लांबलचक नाव इथल्या या मतदारसंघाला कसं पडलं हे थोडंसं क्लिअर करून घेऊया. Chandrapur हा पूर्वीपासूनच काँग्रेसचा बालेकिल्ला. 1990 ते 1996 या काळात काँग्रेसचे शांताराम पोटदुखे या मतदारसंघात सलग 4 वेळा निवडून आले होते. मात्र 1996च्या निवडणुकीत काँग्रेसच्या अंतर्गत बंडाळीचा फटका शांताराम पोटदुखेंना बसला आणि पहिल्यांदाच या मतदारसंघात भाजपचे Hansraj Ahir खासदार म्हणून निवडून आले. मात्र हे यश तात्कालिक ठरलं, कारण 1998 आणि 1999 साली झालेल्या निवडणुकीत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नरेश पुगलिया यांनी अहिर यांना मात देत मतदारसंघ पुन्हा काँग्रेसच्या वळचणीला आणला. मात्र 2004 पासून या मतदारसंघाचं पुरतं चित्र बदलून गेलं. काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांमध्ये असणारा एकमेकांविषयीचा आकस आणि पक्षांतर्गत बंडखोरी भाजपच्या पथ्यावर पडली आणि 2004 मध्ये Hansraj Ahir पुन्हा एकदा खासदार झाले आणि विशेष म्हणजे यानंतर त्यांनी मागे वळून कधीच पाहिलं नाही. मतदारसंघातील आपल्या तगड्या जनसंपर्कामुळे, विकास कामांमुळे आणि जातीय समीकरणं जुळवण्यात यश आल्यानं 2004, 2009 आणि 2014 अशा सलग 3 टर्म Hansraj Ahir Chandrapur चे खासदार म्हणून निवडून आले. या एका दशकाच्या कालखंडात प्रमुख विरोधक असणाऱ्या काँग्रेसला या मतदारसंघातून म्हणावा असा चेहरा निवडणुकीसाठी इस्टॅब्लिशही करता आला नाही. 2009 साली Chandrapur मतदारसंघाची पुनर्रचना झाली व गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा, गडचिरोली हे 2 विधानसभा मतदारसंघ वगळून यवतमाळ जिल्ह्यातील Wani आणि Arni या दोन विधानसभा मतदारसंघांचा समावेश करून Chandrapur, Wani, Arni असा लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. मात्र खरा ट्विस्ट आला तो 2019च्या निवडणुकीत, कारण संपूर्ण देशात मोदी लाटेचा प्रभाव कायम होता. त्यामुळे विरोधकांचे हक्काचे मतदारसंघही भाजपने धोक्यात आणले होते. निकाल लागला आणि चित्रही तसंच होतं. विरोधकांचे हक्काचे बालेकिल्ले भाजपने अक्षरशः फोडले होते. मात्र त्याच भाजपला आपला पारंपरिक मतदारसंघ असणाऱ्या गडचिरोलीमध्ये Congress च्या Balu Dhanorkar यांनी चितपट केलं होतं. Hansraj Ahir आणि पर्यायानं भाजपच्याही जिवारी हा पराभव लागला होता. Maharashtra त लोकसभेच्या केवळ याच एका जागेवर Congress ला विजय मिळवता आला होता. विशेष म्हणजे 2014 नंतर या मतदारसंघातून स्वतः Hansraj Ahir केंद्रीय गृह राज्यमंत्री या पदावर होते, तर दुसरीकडे राज्यात Sudhir Mungantiwar अर्थमंत्री या महत्त्वाच्या पदाची धुरा सांभाळत होते. अशी दोन महत्त्वाची खाती असताना आणि मोदी लाट असताना देखील अहिरांचा पराभव झाला. पक्षातूनच Hansraj Ahir यांचा गेम करण्यात आल्याच्या राजकीय वर्तुळात बऱ्याच चर्चाही झाल्या. एव्हाना शांत असणारे अहिर यांनी एका भाषणात मी सोडणार नाही असे जाहीररित्या सांगून आपल्या मनातील सल बोलून दाखवली. अहिर आणि मुनगंटीवार यांच्यात फारसं काही आलबेल नाही, त्यामुळे याचा फटका 2019 मध्ये भाजपला बसल्याचं बोललं जातं. त्यामुळे त्या निवडणुकीत या दोघांपैकी एकाला उमेदवारी मिळाली तर दुसरा नेता नक्की काय स्टँड घेतो यावर भाजपच्या विजयाचं गणित अवलंबून आहे. मात्र काही केल्या हा मतदारसंघ पुन्हा खेचून आणण्यासाठी भाजपने आपली सारी सिस्टीम या मतदारसंघात कामाला लावली आहे. भाजपचा ज्या 144 मतदारसंघात 2019 मध्ये पराभव झाला त्या जागांवर पक्षाची यंत्रणा मजबूत करण्यासाठी मिशन 144 सुरू करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे याची सुरुवात भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या उपस्थितीत चंद्रपुरातून झाली आहे. शिवाय भाजपच्या घर चलो अभियानाची सुरुवात सुद्धा चंद्रपूरमधूनच करण्यात आली आहे. लोकसभा मतदारसंघात भाजपने 2185 बूथची रचना केली आहे. या बूथवरील प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा 24 कलमी कार्यक्रमही तयार करण्यात आलाय. अनेक कॅबिनेट मंत्री आणि भाजपच्या नेत्यांचा या मतदारसंघात राबता वाढलाय. त्यासोबतच 2019 मध्ये पराभव होऊनही Hansraj Ahir मतदारसंघात भलतेच ऍक्टिव्ह आहेत. कदाचित तिकीट वाटपात पारडं आपल्याच बाजूने जड असावं याची ते पुरेपूर काळजी घेत असावेत. जिल्ह्याचे पालकमंत्री Sudhir Mungantiwar यांनी काही झालं तरी यंदा Chandrapur पुन्हा भाजपकडे खेचून आणणार असा शब्द दिलाय. त्यामुळे भाजपने निवडणूक पूर्वीची तालीम चांगलीच रंगात आणल्याचे भाजपच्या विजयाचा मार्ग आता सोपा मानला जातोय. खासदार धानोरकर यांच्या निधनाने Congress कार्यकर्ते आधीच खचले आहेत. त्यांच्या निधनानंतर या जागेवर अनेकांनी दावा केलाय. मोदी सरकारच्या विरोधात Congress अधूनमधून आंदोलन करत असते. या आंदोलनांनी मतदारांवर मात्र फारसा प्रभाव पडलेला दिसत नाही. आंदोलनाच्या काळात ही जागा Congress कडे असल्याने यंदाही Congress लाच ही जागा सुटू शकते.
येथे पक्षाकडून Pratibha Dhanorkar यांच्यासोबतच विरोधी पक्षनेते आमदार Vijay Vaddediwar, राजुराचे आमदार सुभाष धोटे, 2019 मध्ये Congresची उमेदवारी घोषित झालेले व नंतर निवडणूक लढण्यास नकार देणारे तेली समाजाचे विनायक बांगडे यांच्यासह 8 ते 10 इच्छुकांची मोठी लिस्ट तयार आहे. मात्र उमेदवारी कुणाला आणि कोणत्या बेसिसवरती मिळणार हा प्रश्न Congress पक्षश्रेष्ठींपुढे असणार आहे. Congresमध्ये अंतर्गत भांडणेच अधिक आहेत. वडेट्टीवार, धोटे, धानोरकर अशा गटातटात हा प्रश्न विखुरलेला आहे. याचा मेजर फटका Congressला येत्या निवडणुकीत बसू शकतो. Chandrapur Arni मतदारसंघात जातीचं गणित ज्याला जुळवून आणता येतात त्याला लोकसभा सोपी जाते असं म्हटलं जातं. कुणबी, दलित, मुस्लिम समाजाची टक्केवारी मतदारसंघात जास्त आहे. धानोरकरांनी विखुरलेल्या कुणबी समाजाला एकत्र आणलं होतं, त्याचा फायदा धानोरकरांना झाला होता. मात्र दलित आणि मुस्लिम समाजाची मते Congresच्या हक्काची होती. मात्र आता या दोन्ही समाजातील मतदार वंचितकडे वळल्याने मतदारसंघातही वंचित फॅक्टर महत्त्वाचा रोल प्ले करतोय. 2019च्या निवडणुकीत Congress पक्ष विजयी झाला. या विजयामागे अनेक कारणे आहेत. त्यातील एक म्हणजे वंचितनं घेतलेलं मतदान. वंचितने ॲडव्होकेट राजेंद्र महाडोले यांना उमेदवारी दिली. महाडोले यांना 1,12,079 मते मिळाली होती, तर धानोरकर या टर्मला 44,763 इतक्या मतांची लीड घेत विजयी झाले होते. वंचित Chandrapurच्या निवडणुकीत गेम चेंजर ठरला होता. म्हणूनच वंचित जर महाविकास आघाडीसोबत आली तर Congresच्या विजयाचा मार्ग काही अंशी सुखकर होऊ शकतो असेही जाणकार सांगतात. पण आता वंचित नेमका काय निर्णय घेणार यावर Maharashtraतल्या ज्या काही ठराविक मतदारसंघांचं भवितव्य अवलंबून आहे त्यात Chandrapurचाही समावेश होतो एवढं मात्र नक्की. मावळत्या लोकसभेमध्ये Congresने ज्या एका जागेवर विजयश्री खेचून आणला होता ती Chandrapurची जागा पुन्हा MahaVikasAghadiच्या मदतीने पक्ष कायम ठेवणार का, की आपली भरभक्कम राजकीय यंत्रणा कामाला लावून मागील वर्षभरापासून मतदारसंघात हातपाय पसरणाऱ्या भाजपला चंद्रपूरकर कौल देणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय, यंदा चंद्रपूरकर कोणाला साथ देतील? Chandrapurचा यंदाचा खासदार कोण होणार ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.